काय सांगा सर या संदर्भात?
हा जो हल्ला झाला याच्या मागे भारतातील परिस्थिती बिघडवणे हे मोठं कारण आहे. हिंदू मुस्लिम लावणे हे महत्त्वाचा याच्यातला भाग आहे. कारण मोदीजींनी 370 कलम हटवल्यानंतर काश्मीरमध्ये काश्मीरी लोक हे पूर्णपणे भारतीय झाले होते. भारतीय आधी ते भारतीय नव्हते, पण आता परिस्थिती ज्याला आपण नंदनवन म्हणतो, असे नंदनवनाची प्रचिती आता काश्मीरमध्ये येत आहे. हिंदू मुस्लिम तिथे एक आहे, ही सल पाकिस्तानला चुभली आणि म्हणून ह्या दोन्ही समाजामध्ये भांडणं लावण्यासाठी त्या अतिरेक्यांनी धर्म विचारून गोळी झाडली. धर्म विचारून त्यांचा उद्देश हा आहे की भारतामध्ये हिंदू मुस्लिमच्या दंगली घडाव्या, पण हा उद्देश भारतीय मुसलमान भारतीय हिंदू हा कधी त्यांचा सफल होऊ देणार नाही. आम्ही सर्व लोक पाकिस्तानच्या विरोधी आहे आणि आदरणीय मोदीच्या मागे आहे. मी या सर्वांना श्रद्धांजली अर्पण करतो.
काय सांगा?